नमस्कार, कसे आहात सर्वजण? नक्कीच आनंदी असाल. सुख, शांती, समाधान व आरोग्य तुम्हाला मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आजचा विषय आपला आहे परीक्षेचा. परीक्षेला जाताना, परीक्षेत पेपर लिहिताना कोणती काळजी घ्यावी हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. बघा, मुलांचे पेपर चालू झाले आहे, परीक्षा चालू झाले आहेत, कोणाच्या चालू होणार आहेत. आपण ज्या वेळेस परीक्षा चालू होतात, बोर्डाच्या असो वा शाळेतील मुलांचे पेपर असो, सर्वांनाच टेन्शन येते की आपली मुलं पेपर कसे लिहितील व कोणत्या पद्धतीने सोडवतील. कितीही सराव केला, कितीही बोर्डाचे पेपरच्या अगोदर कृतीपत्रिका सोडवल्यात तरीसुद्धा परीक्षा हॉलमध्ये गेल्यावर घाई गडबडीत अनेक चुका विद्यार्थी करतात. पेपरमध्ये जर चुका, खाडाखोड किंवा गजबजलेला असेल तर तपासणाऱ्याचा गोंधळ उडतो. मग अशा वेळी उत्तर बरोबर लिहूनही मार्क कापले जाण्याची शक्यता असते. तर आता पेपरला जाताना आपल्याकडे काय काय असावं? आपले हॉल तिकीट, पॅड किंवा आपण रायटिंग बोर्डसुद्धा म्हणतो, पेन्सिल, रबर, शॉर्पनर, पट्टी किंवा स्केल, सर्व गोष्टी आपल्यासोबत ठेवणे गरजेचे आहे. मग उत्तर कसे लिहावे कसे नाही हे मार्गदर्शन आपण थोडक्यात इथे सांगणार आहोत. बघा, ज्यावेळेस शाळा कॉलेजमध्येही पेपर कसा सोडवावा यावर खास मार्गदर्शनही केले जाते विद्यार्थ्यांना. मात्र तरीही बऱ्याच वेळा पेपर लिहिताना विद्यार्थ्यांचा गोंधळ होतो व बऱ्याच चुका होतात. अशा वेळी घाबरून न जाता काही सरळ व सोप्या टिप्स आहेत. पहिली गोष्ट म्हणजे पेपर सोडवताना प्रश्न क्रमांक एक असेल किंवा त्यातही उपप्रश्न क्रमांक असेल तर प्रश्न क्रमांक एक व त्यातील उपप्रश्न क्रमांकाचा क्रमांक व्यवस्थित लिहावेत. शक्यतो खाडाखोड करू नये. नवीन प्रश्न नवी व उत्तर नव्या पानावर लिहावे. बघा, साईडला आपण जेव्हा आपल्या हातामध्ये उत्तरपत्रिका येते त्यावेळेस आपण आपण थोडी मार्जिन सोडतो की जेणेकरून की आपण पेपर लिहिल्यानंतर ज्या वेळेस शिक्षक किंवा सुपरवायझर ते बांध गठ्ठा करून बांधतात त्यावेळेस आपलं लिहिलेलं अक्षर कुठे वाया जायला नको. त्यामुळे थोडीशी मार्जिन सोडून दोन्ही साईडला पेन्सिलने व पट्टीने व्यवस्थित रेषा आखून घ्यायच्या आहेत आणि मग पेपर सोडवायला घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येक उपप्रश्नाचे उत्तर लिहून झाल्यावर एक ओळ सोडावी, यामुळे पेपर सुटसुटीत व स्वच्छ दिसतो.
पेपर सोडवताना आधी सोपे प्रश्न सोडवावे, तसेच एम सी क्यू जे की कमी लिहिण्यासारखे व मार्क मिळवून देणारे प्रश्न उत्तरे आहेत ते शांततेत सोडवावेत. अनेकदा प्रश्नांची उत्तरे ही मोठी असतात, अशावेळी मुद्देसूद व क्रमांक टाकून म्हणजे एक दोन असे नंबर टाकून दोन ते तीन ओळीत उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करावा. जिथे आवश्यक आहे तिथे टी डायग्राम, आकृती, चार्ट काढणे गरजेचे आहे. यामुळे काय होईल माहिती आहे का? यामुळे उत्तर व्यवस्थित लिहिता येते. आकृती काढताना वारंवार खाडाखोड करू नये. चुकले असेल चुकले असेल तर त्यावेळेस आपण तिथे काय कर करू शकतो, तिथे काट मारून पुढे दुसऱ्या ठिकाणी तुम्ही तो डायग्राम किंवा जे काही चुकलं असेल उत्तर ते दुसऱ्या ठिकाणी लिहू शकता. शक्य झाल्यास पेपर लिहिताना जेल पेन किंवा शाई पेनचा वापर टाळावा, कारण पेपर तपासताना किंवा लिहिताना चुकून पाणी किंवा द्रव पदार्थ त्यावर पडला तर शाई पसरते व लिहिलेली अक्षरे पुसण्याची भीती असते. गणिताचा पेपर लिहिताना खाडाखोड करू नये. पेपरच्या मागच्या बाजूला रफ पेज अशी हेडलाईन, आपण हेडलाईनवरती लिहितो तसे हेडलाईनवरती लिहायचे आहे. जे आपल्याला उत्तरपत्रिका येते तर उत्तरपत्रिकेच्या पाठीमागे सर्वात शेवटी त्यावरती पा वरती हेडलाईन लिहायची तुम्ही की रफ पेज अशी, आणि तिथे कच्चं गणित तुम्हाला सोडवण्यासाठी उपयोग होईल, सोडवण्यासाठी उपयोग होतो. खाडाखोड झाल्यास एक आडवी किंवा तिरकी रेष मारून पुढे लिहायला सुरुवात करावी. सूत्र लिहिली असेल किंवा फॉर्म्युला वापरला असेल तर त्याला खाली अधोरेखित म्हणजे तुम्ही खाली अंडरलाईन करू शकता, जेणेकरून जे समोरच्या व्यक्तीला दिसेल, पेपर तपासणारे जे शिक्षक असतील तर ते त्यांना समजेल की तुम्ही अंडरलाईन केलं आहे, हायलाईट केलं आहे, म्हणजे तिथे काय आहे, फॉर्म्युला आहे किंवा सूत्र आहे. भूमिती, विज्ञान, भूगोल म्हणजे जॉमेट्री, सायन्स आणि जॉग्रफी यासारख्या विषयांमध्ये आकृती काढण्याची संधी असते, तिथे आकृतीचा आवश्यक वापर करणे गरजेचं आहे. आकृती व्यवस्थित काढून झाल्यावर योग्य रीतीने नावं द्यावीत, त्यानंतर त्याचे तुम्ही स्पष्टीकरण लिहिणेसुद्धा गरजेचे आहे. जर तुम्ही व्यवस्थित आकृती काढली तर त्यावर तुम्हाला स्पष्टीकरण लिहिण्यास मदत होईल. जरी नाही काही शब्द आठवले तर ॲटलिस्ट तुम्हाला ती आकृती काढल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला स्पष्टीकरण काय लिहायचं आहे. नंतर थेरम असल्यास त्याची आकृती काढून तो व्यवस्थित मांडणं अपेक्षित आहे. गणित मॅथ्स सोडवताना शक्यतो एका पानावर एक गणित अशा पद्धतीने पद्धतीने सोडवावे.
पेपर लिहिताना सप्लिमेंटची गरज भासल्यास सप्लिमेंट पेपरला जोडताना व्यवस्थितपणे जोडवावे. जर आपण पेपर लिहितो, ऑलरेडी आपल्याकडे पेपर आहे, पण तुम्हाला जर आणखीन जर सप्लिमेंट लागली तर ती सप्लिमेंट जोडताना ती काळजी घ्यायची, अन्यथा जर सप्लिमेंट नाही जोडली तर आपले तिथे काही लिहिलेलं प्रश्नांची उत्तरे त्याचे मार्क आपले जाऊ शकतात. त्यामुळे पेपर सप्लिमेंट जर घेतली तर त्यामुळे काय होईल की पेपर सुटसुटीत व स्वच्छ वाटेल असा लिहिणे गरजेचं आहे. त्याचा परिणाम आपल्या गुणांवर होत असतो. अक्षर खूप लहान किंवा जास्त मोठे काढू नये, मध्यम आकाराचे अक्षर काढावे जेणेकरून पेपर तपासताना व्यवस्थित दिसेल व मार्क मिळण्यास अधिकची मदत मिळते. जर आपले अक्षर खराब असेल व त्यात खूप सारे खाडाखोड असेल तर पेपर तपासणारे व्यक्तीस त्रास होतो, मग अशा वेळेस मार्क कमी होण्याची भीती जास्त असते. त्यामुळे कुठलेही टेन्शन न घेता पेपर सोडवावा. व्यवस्थित शांततेत रीतीत तुम्ही पेपर सोडवणं गरजेचं आहे. ज्यावेळेस परीक्षेला जाल, परीक्षे हॉलमध्ये गेल्यानंतर तिथे बेंचवर बसल्यानंतर शांत चित्ताने एक मिनिट डोळे बंद करून शांततेत बसावे आणि त्यानंतर जे काय आपण अभ्यास केला आहे तो स्मरणात ठेवून आणि व्यवस्थित पेपर तुम्ही सोडवावा. आजच्या दिवसासाठी एवढं, आणि तुम्हाला जसं सांगितलंय तसं तुम्ही नक्कीच तुम्हाला हे मार्गदर्शन जेवढं करता येईल मी तेवढं विद्यार्थ्यांसाठी केलं आहे. तुमच्या प्रत्येकाला परीक्षेसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.